नमस्कार, मी सुभाष देशमुख बोलतोय. आज पर्यावरण दिनाच्या समस्त सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, पर्यावरणाचं संरक्षण व्हावं, याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून 365 दिवस पर्यावरणावरती काम करावं असं आपल्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे. सोलापूरचं तापमान खूप आहे. कोल्हापूर, बेळगावसारखं तापमान सोलापूरला होण्यासाठी वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात होणं अत्यंत गरजेचं आहे. सुदैवानं आपल्या इथं सिद्धेश्वर वनविहार या ठिकाणी 500-600 एकर जमीन एकत्र आहे. तिथं मोठ्या प्रमाणात झाडाची लागवड केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आत्ता आपल्याला राज्य सरकारकडून जवळपास 9 कोटीचा या वनविहारामध्ये करमणुकीसाठी लहान मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण मित्र असतील, महिला असतील.